कारण माझ्यासाठी भक्त आणि अभक्त असा फरक कदापि नसतो अर्जुना. आस्तिक आणि नास्तिक असाही फरक नसतो. माझी फक्त एवढीच अपेक्षा असते की त्या मनुष्याने मला एकदा तरी ओळखावे, माझे स्मरण एकदा तरी करून पहावे आणि त्यानंतर त्यांनी ठरवावे की त्याचे जीवन तो अंतर्बाह्य, आनंदी, स्थिर व समाधानी करू शकत आहे का नाही. एवढीच माझी कळवळून विनंती त्या अभक्ताला देखील असते अर्जुना. अर्जुना, अभक्ताचे उदाहरण द्यायचे असेल तर एखाद्या शरीरात जीव नसेल तर ते शरीर कसे असेल अर्जुना? त्याचप्रमाणे एखाद्या हृदयामध्ये